सोशल मीडियावर टाकते, आमचा बाप तो बाप रहेगा, आमचा हा बाहेर आला. तर आता एक पोस्ट आहे बघा, आता एक पोस्ट आली काहीतरी, ही ज्यावेळेस काहीतरी ही येणार, बाहेर येणार, त्यावेळेस असाच धमाका होणार. ते ओपन होतं का नाही बघा, वाचा याच्यावरी. अण्णा जेव्हा बाहेर येणार आल्यास असाच धमाका बराका असणार. <coughs> बघा हे. मग अशा पोस्ट टाकतात, ह्याच्यावर आ- काय कारवाई करतात एस पी साहेब? <coughs> म्हणजे हे वा बाहेर येणार आहे ते जवळपास यांना माहीत झालं कसं बोललं जातंय. म्हणजे यांना यांना सर्व <coughs> आरोपीला शे दे शे आरोपीला मदत करायची का, सहकार्य करायचे का, अशा सर्व गोष्टीचा मला शंका येते. <coughs> राजकीय दबावामुळे गुन्हेगाराला संरक्षण मिळत असल्याचा जनभावनाची तयार झाली. जनभावना अशी झाली की राजकीय आरोप असताना यांना जे खंडणी व खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे, परंतु स्वर्गीय संतोष देशमुख यां- यांचे जबरदस्तीने अपहरण केल्याचा गुन्हा, मी मगाशीच म्हणलो, जबरदस्तीने अपहरण केलं त्याचा गुन्हा दाखल केला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही खुनाचा केला, पण ह्याचा सुद्धा जबरदस्तीने केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. सर्वां सर्वांचे सर्व मोबाईल अजून पोलिसांच्या हस्तगत करण्यात पोलीस काय करतात? पण नाही मोबाईल सापडला, सीडीआर काढा, नाही करतात. अवादा कंपनीने यापूर्वी वसूल करण्यात आलेली खंडणीची रक्कम कोणी घेतली? खंडणी जर घेतली म्हणते अवादा कंपनी दिली तर <clears throat> मग कुणाला मिळाली, ह्याचा सुद्धा खोलात गेलं पाहिजे. एवढंच नाही तर ओटो पॉवर आणि रेणू पॉवर या कंपनीचा सुद्धा आरोप झालेले आहेत. कारण त्यांचा जो ओटो पॉवर आणि रेणू पॉवर सुद्धा जिल्ह्यात काम करते विंडमिलच्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत याच्यामध्ये. या सर्व गोष्टी संतोषला मानसिक छळ करून टॉर्चर करू करू मारलं. मी पहिल्या क्षणापासून माझा शब्द आहे, टॉर्चर करून मारलं, हे कुणीच करत नाही. आरोपी पळून जाण्यासाठी सुद्धा मदत करणारी काही पोलीस यंत्रणाच होती का काय, असा संशय मला आहे. जिल्ह्यामध्ये विविध अ- अ- जे अवैध धंदे आहेत, त्याला संरक्षण द्यायचं काम ही मंडळी करते. त्याच्यामुळे यांना कुठेतरी थांबलं पाहिजे. चांगल्यांना संरक्षण, गुंडांना काय चाललंय? गुंडांना संरक्षण आणि चांगल्याला सोडून देत आहे, <coughs> धरताय, अशी परिस्थिती झाली. यामुळे जिल्ह्यातील कुटुंब, इतर कुटुंब सुद्धा भयभीत आहेत. या सर्व गोष्टी करताना आपल्याला सुद्धा या कुटुंबाला रक्षण करण्याची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे आणि या कुटुंबाचं संरक्षण झालं पाहिजे. सरकारी वकील नेमला पाहिजे. अशा बऱ्याच मागण्या आहेत. आणि माझं म्हणणं आता संक्षिप्त सांगतो, एकच म्हणणं आहे की या जी मोका लागला पाहिजे, जो खंडणीतला आरोप आहे याचा गुन्हा जिथून सुरुवात झालं, सबंध महाराष्ट्राला मी सर्व हिस्ट्री सांगितलेली आहे, पोलीस यंत्रणा सांगितली, माझे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा सर्व ऐका. हा घटनाक्रम मी फक्त अठ्ठावीस पासून पुढचा नेला आहे, त्याच्या अगोदर तर लय काही आहे, आणखी मला पण भरपूर काही सगळं काही सांगायला. हा घटनाक्रमाची फक्त संतोष देशमुख संतोष देशमुख यांच्या हत्येपुरता विषय आज मी बोलतोय, आणखी भरपूर काही काही आहे. पण या सर्व गोष्टीत मागणी की संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, याच्यासाठी त्यांना फाशी झाली पाहिजे. जेवढ्या जेवढ्यानी तुम्हाला जी अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस जे जी समजा काय ते एकोणतीस अकराला जी खंडणी मागितली असं जी आरोप झालाय, एकोणतीस अकरा पासून आतापर्यंत जेवढ्याने यांना मदत केली त्यांचे सीडीआर कार्ड. अहो, आरोपीला पळून जायसाठी एक डॉक्टर कुटुंबीय, त्यांची मिसेस काहीतरी शासकीय वकील आहेत असं कळतंय मला, पण त्याच्यातले एवढे डिटेल माहित नाही. मग असं जर असेल तर ते कुटुंब त्यांना मदत करत नाही, त्यांना नोटीसवर सोडून देतात. यांना सुद्धा याच्यात घेतलं पाहिजे मोक्यामध्ये. हे सर्व ज्यांच्याशी कॉल डिटेल झाले, कारण हे म्हणतात आमचं काही वाकडं होत नाही असं जर बोलतात, त्याच्यामुळे लोकांमध्ये आज संतोष देशमुखची हाल का झाले? संतोष देशमुखला भीती वाटते, थरथर थरथर करायला पोरगा तो काय की बाबा उद्याच्याला येऊन माझं घर संपितील, त्याच्यापेक्षा मी मरतो, मी ठरलो नाही, मी कार्यक्षम ठरलो नाही, कार्यक्षम दिसू दिलो नाही किंवा माझ्या भावाला मी न्याय देऊ शकलो नाही, त्याच्यामुळे मीच मरतो, अशी त्याच्यात भावना निर्माण झाली. ही भावना काढायचं काम मायबाप पोलिसांनी आणि मायबाप सरकारने केलं पाहिजे आणि याच्यासाठी ह्याला मोकोकामध्ये अटक केलं पाहिजे. एकटे सात आणि आठ नाही, ही शंभर जणांची दोनशे जणांची टोळे, अकरा लोकांची यादी मी एसपीना पण दिली की जे परळीमध्ये काय धंदे करतात, त्यांना काय काय पुरवतात, कुठं काय काय रात्री अपात्री काय काय विषय होते, त्यांची ही सगळी जी यादी आहे त्यांचे काढा. हे कुठून कुणाला पैसे जातात, कुठून गोळा होते, कुठून कुठून पैसे येतात, ही जर सगळं काढलं ना तर महाराष्ट्र हादरून जाईल. आता ही लय आम्ही गोड गोड चालतंय, आणखी जर लय पुढे गेलं तर आणखी भरपूर काय विषय निघतील. फक्त या ज्या सीआयडीने जेवढ्या लोकांना तपासलंय त्यांना पैसे यांनी का पाठवले, ती हे कोण आहेत, हे एवढंच महाराष्ट्राला कळलं पाहिजे. ही एक माझी मागणी आहे. आणि खंडणीखोर आरोपी मोकोकामध्ये आला पाहिजे. आणि आज संतोष देशमुखने आंदोलन केले, तो एकटा नाही, त्याचं गाव त्याच्या बरोबर आहे. लोकसभा सदस्य म्हणून मी सुद्धा त्याच्यासोबत आहे. आम्ही सर्व समाज बांधवातले, सर्व समाजाचे, सर्व जातीपाताचे सर्व लोक आम्ही त्याच्याबरोबर न्यायासाठी आहोत आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी त्या आरोपींना फाशी होऊन मोक्यामध्ये सर्व संशयित आल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आमची विनंती आहे की संयमानं आम्ही जसं घेतो तसं संयमानात चालू द्या, नाही तर ही वेळ आणू नका. आज आमच्या संतोषांना देशमुख यांची हत्या झाली, आज धनंजय देशमुख टाकीवर गेला, उद्याच्याला गाव आत्महत्या आत्मदहन करतो म्हणते, तरी पण तुम्हाला झोप येते शांत.